एम एस मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
धानोरा शिक्रा येथील नामवंत बैल जग्गू याच निधन. M S Marathi news network, Suyog Thackeray, तालुका प्रतिनिधी, धामणगाव रेल्वे. धानोरा शिक्रा येथील नामवंत बैल जग्गू याच निधन. श्री शांभाऊ राऊत यांचा लाडका बैल काल तळेगाव दशासर येथे शंकरपटामध्ये अल्पशा आजाराने त्याच निधन झाले. त्या बैलाने अनेक मैदान गाजवले आहे. तसेच तळेगाव दशासर येथे सुद्धा बैलगाडा शर्यतीसाठी आला होता व खर तर त्या जग्गूवर मालकच जिव्हाभावाच प्रेम करत होते अस नाही तर धानोरा शिक्रा येथील नागरिक सुद्धा प्रेम करत होते. त्याचा अंतविधी सुद्धा करण्यात आली. त्या अंतविधी गावातील नागरिक गोळा झाले होते. ही अंतविधी पार पडली. खरतर हा बैल जग्गू धानोरा शिक्रा गावातील नागरिकांचा मनात रुजत राहील. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.